नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत methi paratha. कसं करायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. इथं घेतलेली आहे बारीक चिरून अशी मेथी घेतली आहे एक वाटीभर आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी, चवीनुसार मीठ, तीळ घेतलेला आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतले, 5 ते 6 हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण पराठ्यासाठी वाटण तयार करूया. मिरची वाटून घेऊया आणि लसूण आणि आलं हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये टाकून घेऊया हिरवी मिरची, लसूण आणि आलं. ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं पण टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये टाकून हे जाडसर वाटून घेऊया. पराठ्यासाठीच आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथं टाकले मेथी, भरपूर अशी एकदम कोवळी कोवळी मेथी घेतली बघा, बारीक चिरून घ्यायची, जास्त काड्या घ्यायच्या नाहीत. चवीनुसार मीठ, पांढरे तीळ टाकायचे थोडेसे आणि हे वाटण आपण करून घेतलेलं आहे ना, ते वाटण पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. मध्ये टाकून घ्यायचे अर्धा चमचा हळद आणि गव्हाचं पीठ पण टाकून घ्यायचे. सगळं एकदम पीठ टाकू नका, अर्ध पीठ टाकायचं अगोदर. आणि 2 चमचे घेतलेलं आहे बेसन पीठ. ह्याच्यामध्ये आपला ओवा टाकायचा राहिला होता, मग ओवा पण टाकून घेऊया थोडासा. हातावर असा क्रश करायचा चोळून, म्हणजे चांगला वास लागतो. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. पीठ चांगलं घट्टसर मळून घेतले बघा. पीठ घट्टच मळायचं, जर पातळ पीठ मळून घेतलं ना तर आपल्याला लाटायला येणार नाही. थोडंसं तेल लावून आपण ह्याला मऊ करून ठेवूया. एक 5 ते 10 मिनिटासाठी आपण ह्याला पीठ भिजवायला ठेवायचं, फक्त जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवलं तर हे पीठ पातळ होण्याची शक्यता आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन घातल्यामुळे असं पीठ पातळ होण्याची शक्यता असते. पिठाचा गोळा करून घेतलाय. तुम्हाला जसं पराठा लहान मोठा हवा आहे ना त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचा. मीडियम आपण चपाती जसा घेतो ना त्याप्रमाणेच घेतलाय. हा थोडासा पिठामध्ये घोळून घ्यायचा, पीठ लावून घ्यायचं थोडंसं. आता पीठ लावून घेतलंय, आता आपण हा लाटून घेऊया. जास्त पण पीठ लावायचं नाही बघा.
पराठा आपला लाटून झालाय बघा. चपातीपेक्षा थोडासा जाड ठेवायचा आहे, जास्त पण पातळ करायचा नाही ह्याच्यापेक्षा. बघा, तवा गरम करायला ठेवला होता आपण, तवा सुद्धा आपला चांगला गरम झालाय. आणि ह्याच्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि गॅस कमी करायचा आता. बघा, सगळीकडे आपलं तव्याला तेल लावून घेतलं. आता पराठा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि चांगला खरपूस असा दोन्ही बाजूने आपण भाजून घेऊया. थोडासा मोठा करायचा. चांगला खरपूस असा पराठा भाजून घेतलाय बघा. आता आपण हा काढून घेऊया एका ताटामध्ये. बघा, आता दुसरा सुद्धा पराठा आपण सगळे पराठे ह्याच पद्धतीने करून घेऊया.
दह्यासोबत मेथी पराठे खायला खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.